नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या गावासाठी किती पीक विमा मिळाला, किती मंजूर झाला, किती शेतकरी पात्र आहेत, हे इथे आज आपण मोबाईलवरून कसं चेक करायचं याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम गुगलवर यायचं आहे आणि तिथे टाईप करायचं आहे PMFBY.gov.in. तुम्ही हे शॉर्टकटमध्येही टाईप करू शकता PMFBY. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन टॅब ओपन होईल, त्यामध्ये साइन इन, रजिस्टर आणि त्यांचे पूर्ण ऑप्शन दाखवले जातील, ज्यामध्ये farmer corner, calculation report, crop loss, application status, कृषी रक्षक. यामध्ये आता तुम्हाला इथे उजव्या साईडला दिसत असेल, मी बॉक्समध्ये दाखवत आहे झूम करून, डॅशबोर्ड या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर खाली एक ऑप्शन येईल कव्हरेज डॅशबोर्ड. कव्हरेज डॅशबोर्डला क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन टॅब ओपन होईल, ज्या ओपन होईल आणि त्यामध्ये आपल्याला पूर्ण म्हणजे किती फार्मरचं ह्या वर्षीचं म्हणजे 2023साठी किती बेनिफिट झालेलं आहे सर्व दाखवेल. त्यामध्ये आता आपल्याला उजव्या साईडला स्टेट वाईज रिपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये आता तुम्हाला फिल्टर करून तुम्हाला एक वर्ष चॉईस करायचं आहे. समजा तुम्ही जर 2023साठी जर चॉईस करत असाल तर 2023 पुन्हा परत त्यामध्ये तुम्हाला पूर्ण स्टेटचे नावं दाखवले जातील, ज्यामध्ये आपलं महाराष्ट्राचं नाव 10व्या नंबरला आहे. तुम्ही ते 10 नंबरला पाहू शकत असाल. त्यामध्ये महाराष्ट्र या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर महाराष्ट्रातील पूर्ण जिल्ह्याची नावे इथे दाखवली जातील. तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल, ज्यामध्ये जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, सोलापूर, जळगाव, औरंगाबाद, अमरावती. आता मी एक एक्झाम्पलसाठी इथे नांदेड जिल्ह्याला चॉईस करणार आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे नांदेड जिल्ह्यामधील पूर्ण तालुक्याची लिस्ट आपल्यासमोर ओपन होईल. त्यामध्ये अर्धापूर, भोकर, हिमायतनगर, किनवट, लोहा, मुखेड, मुदखेड, नायगाव, नांदेड सर्व तालुक्याची नावे आपल्यासमोर ओपन होतील. त्यामध्ये आता मी मुखेड तालुक्याला चॉईस करून त्यामध्ये आपल्याला आता सर्कल चॉईस करायचं आहे, ज्यामध्ये आता मी एक एक्झाम्पलसाठी इथं बाराली सर्कल चॉईस करतो आणि त्यामध्ये आता इथे आपल्याला पूर्ण गाव वाईज लिस्ट दिसून जाईल. आता त्यामध्ये किती शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे ते caste wise, category wise, gender, male, female, किती अमाऊंट भरलेली आहे हे पूर्ण आपल्यासमोर ओपन होईल. मी आता एक्झाम्पलसाठी हातराळ चॉईस करून आता इथे हातराळमध्ये एक 669 शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे आणि त्याची गव्हर्मेंट प्रीमियम गव्हर्मेंटने किती भरलेला आहे, राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने. फार्मर आता कॅटेगरी वाईज STचे SC 71, ST 257, OBC 267 असं आपल्याला कास्ट वाईज किंवा कॅटेगरी वाईज दिसून आपल्या स्क्रीनवर दिसून जाईल. त्यामध्ये गव्हर्मेंट ऑफ इंडियाचं प्रीमियम किती आहे, ग्रॉस प्रीमियम किती आहे, फार्मर प्रीमियम किती आहे हे पूर्ण आपल्याला इथं दिसून जाईल आणि टोटल सम इन्शुअर्ड किती आहे ते.
Like, share and subscribe. Thank you.